नमस्कार मंडळी, सध्या बिग बॉस मराठीच्या घरात वेगवेगळे टास्क खेळले जात आहेत. घरात खेळल्या जाणाऱ्या खेळामुळे आता सुरुवातीला चांगले असलेले सदस्य वाईट दिसू लागले आहेत, तर वाईट असलेले सदस्य चांगले दिसू लागले आहेत. या आठवड्यात सगळे सदस्य घराबाहेर जाण्याच्या शर्यतीमध्ये नॉमिनेट झाले आहेत. आता पहिल्याच दिवशी वोटिंग ट्रेंडमध्ये कोण सगळ्यात वर आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तर कोणता सदस्य घराबाहेर होणार हे या वोटिंगवरूनच स्पष्ट दिसतंय. पहा पहिल्या दोन दिवसात कोण पुढे आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. यावेळेस घरातील एकूण आठ सदस्य घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट आहेत. सूरज चव्हाणला अजूनही घरातला गेम नीट कळालेला नाही, मात्र केवळ प्रेक्षकांच्या प्रेमामुळे तो घरात टिकून आहे. पै प्रत्येक वोटिंगमध्ये चाहते त्याला भरभरून वोट करतात, त्यामुळे तो कायमच पहिल्या क्रमांकावर असतो. मात्र या शेवटच्या आठवड्यात सूरज पहिल्या क्रमांकावर नाहीये. पहिल्या क्रमांकावर आहे पंढरीनाथ कांबळे. पॅडीला सगळ्यात जास्त मिळा वोट मिळालेले आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे सूरज, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे अंकिता, चौथ्या क्रमांकावर आहे जान्हवी किल्लेकर, तर पाचव्या क्रमांकावर आहे अभिजित सावंत. सध्या जान्हवीने अभिजितला मागे टाकलं आहे असं चित्र दिसत आहे. तर सहाव्या क्रमांकावर आहे धनंजय पवार, सातव्या क्रमांकावर आहे निक्की तांबोळी. तर या आठवड्यात सगळ्यात कमी वोट्स मिळवणारी व्यक्ती आहे वर्षा उसगावकर. त्यामुळे या आठवड्यात कदाचित निक्की आणि वर्षा यांपैकी कोणी एक व्यक्ती घराबाहेर होऊ शकतं.